जायफळ वनस्पती माहिती. शास्त्रीय नाव Myristica fragrans, Myristica fragrans, English nutmeg, nutmeg. जायफळाच्या झाडापासून जायफळ व जायपत्री अशी दोन प्रमुख मसाल्याची उत्पादने मिळतात. जे सामान्यपणे जायफळ म्हणून वापरले जाते ते या वृक्षाचे बी आहे. आढळणारा परिसर. हा वृक्ष मूळचा इंडोनेशियाच्या मोल्युका बेटावरचा असून त्याची लागवड Malaysia, Grenada, West Indies, Java, Sumatra, Sri Lanka तसेच पॅसिफिक, हिंदी महासागरातील बेटांवर केली जाते. भारतात केरळ, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, गोवा, कारवार, कोकण इत्यादी भागात जायफळाची लागवड होते. वर्णन. जायफळ हा सदापर्णी वृक्ष दहा ते बारा मी उंच वाढतो. पाने साधी, एकाआड एक, काळसर हिरवी, रुंद, भाल्याच्या आकाराची व गुळगुळीत असून सात ते चौदा सेमी लांब, चार सेमी रुंद असतात. फुले पानांच्या बगलेत येतात. ती लहान, फिकट पिवळट व घंटेच्या आकाराची असून सुगंधी असतात. नरफुले व मादी फुले वेगवेगळ्या झाडांवर येतात. काही नर वृक्षावर अनेक वर्षांनंतर मादी फुले येतात. जायफळाचे झाड सहा सात वर्षांचे होईपर्यंत ते नर का मादी आहे ते कळत नाही. मृदुफळे प्रथम पिवळी, पाच सेमी व्यासाची, लंबगोलाकार, मांसल व सुवासिक असून ती नंतर तांबूस होतात. ती एकेकटी किंवा चार ते पाचच्या झुपक्यात वर्षभर येतात. फळात एकच बी असते. बी लंबगोल असून बाह्यकवच गर्द पिंगट व शेंदरी जाळीदार आवरणाने आच्छादलेले असते. या आवरणाला जायपत्री म्हणतात. उपयोग. जायफळ हे उलटी, उचकी, पोटफुगी, बद्धकोष्ठता व खोकला यांवर गुणकारी आहे. जायफळातून मिळणारे तेल रंगहीन किंवा फिकट पिवळे असते. त्यात कॅफिन हा घटक अधिक प्रमाणात असतो. या तेलाचा वापर सुगंधी प्रसाधने, दंतमंजन, औषधे, अन्नपदार्थ, तेल व साबण यांसाठी करतात. पाने, फुले व साल उपयोगी असून त्यांच्यापासून बाष्पनशील तेल काढले जाते. जायपत्री मसाल्यात व औषधात तिचा वापर करतात.